श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर आज बघणार आहे आपण वाळवणीतले पदार्थ, तेही वर्षभर टिकन असेच. हे बघा, मी त्यासाठी बटाटे उकडून घेतलेले होते, मस्त किस करून घेतला बघा. मोठी किसणी असते त्याने किस करून घ्यायचा, ते वाळल्यावर लय मस्त वाटतं बघा आणि ते तळल्यावर मस्त फुगतो. तुम्हाला आवडतं का नाही मला माहीत नाही, पण मला तर खूपच आवडते. तेव्हा चकल्यासुद्धा बनवल्या मी त्याच्याच बटाट्यामध्ये साबुदाणा घालून त्या चकल्या बनवून घेतलेल्या आणि साबुदाण्याच्याच पापड्यासुद्धा बनवले. आणि मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ नक्कीच दाखवणार, वाळल्या का तळून तर नक्कीच दाखवणार, खाऊनसुद्धा दाखवणारच. मला तर खूपच आवडतं. तुम्हाला आवडते का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याची भाजीसुद्धा होते आपल्याला पावसाळ्यामध्ये, भाजीला काही नसेल ना तर ह्या बटाट्या किसाची भाजीसुद्धा एकदम मस्त होते बघा, मला तर खूपच आवडते. बाकी कसं काय वाटले तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आज आत्ता हा मी बनवलेला आहे आणि जो सुकलेला आहे तो मी काल बनवला होता. आणि बघ, मी साबुदाण्याच्या पापड्यासुद्धा किती मस्त करून घेतल्या, त्या आता दिसत नसेल तरी त्या मी तळून दाखवणार तुम्हाला. कसं काय वाटतं तुम्हाला बघा बरं का. मी तळल्यानंतर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान वाटतंय ना, एकदम पातळ पातळ बनवले बघा मी. पुढचा व्हिडिओसुद्धा लवकरच घेऊन येणार मी तळल्यानंतर. मस्त आहे ना चकल्या बघा, मस्त आपलं टाकल्या मी. वाळल्यानंतर बघूया. आणि उपवासाला खाऊ शकता तुम्ही, असं आधीमध्ये माझ्यासारखं सुद्धा खाऊ शकता. जास्त करून नवरात्र नवरात्रासाठी मी बनवून ठेवलेले आहे. वर्षभर मस्त टिकते, काहीही होत नाही त्याला. उन्हात मस्त कडकडीत वाळून ठेवलं ना काहीच होत नाही त्याला. त्या चकल्यासुद्धा आपण सगळं तळून खाऊ शकतो आपल्याला. आणि किसाची या भाजीसुद्धा बनवू शकतो. भाजी तर लई मस्त होते, मी तुम्हाला बनवूनसुद्धा दाखवणार एक वेळेस. छान वाटते का ना? असेच नवीन नवीन रेसिपीसुद्धा मी टाकणार आहे वाळवण्याच्या, उन्हाळ्यात बनवता येईन अशा. बघत काय बसल्या, करा की पटपट शेअर आता आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही बघतात पण सबस्क्राईब करीत नाही हो तुम्ही.